नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत संयुक्त जुना बुधवार संघाने दोन विरुद्ध एक गोलनी श्री शिवाजी तरुण मंडळावर विजय मिळवत उपांत्य फेरीत केला प्रवेश. तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून जोरदार चढाया सुरू राहिल्या. सामन्याच्या सतराव्या मिनिटाला जुना बुधवारच्या हर्ष जरग याने गोल करत श्री शिवाजी मंडळावर एक शून्य गोलने आघाडी मिळवली. यानंतर श्री शिवाजी तरुण मंडळाच्या सिद्धेश साळुखे, इंद्रजित चौगले, निखिल कदम यांनी गोलची बरोबरी साधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. सामन्याच्या सेहेचाळीसाव्या मिनिटाला जुना बुधवारच्या रिंकू शेठ याने डीच्या बाहेरून गोल करत जुना बुधवार संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरापर्यंत जुना बुधवार संघ दोन शून्य आघाडीवर राहिला. उत्तरार्धात शिवाजी संघाच्या खेळाडूंनी गोलची आघाडी कमी करण्यासाठी गोलसाठी खोलवर चढाया केल्या, पण जुना बुधवारच्या बचाव फळीने ते परतवून लावले. जुना बुधवारच्या गोलक्षेत्रात संकेत जरगने शिवाजी मंडळाची चढाई हाताने रोखल्याने मुख्य पंचांनी त्याला थेट रेड कार्ड दाखवून सामन्याबाहेर काढत शिवाजी संघाला पेनल्टी दिली. या पेनल्टीवर शिवाजीचा खेळाडू बसंता सिंग याने मारलेली पेनल्टी जुना बुधवारचा बदली गोलरक्षक सनवीर सिंग याने रोखल्याने श्री शिवाजी मंडळाची गोलची आघाडी कमी करण्याची संधी वाया गेली. सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला श्री शिवाजी संघाच्या राज अनी याने गोल करत आघाडी एक गोलने कमी केली. जुना बुधवारच्या रविराज भोसले, सचिन मोरे, टी एम विष्णू यांनी उत्कृष्ट खेळ केला. दुसऱ्या गोलची परतफेड श्री शिवाजी तरुण मंडळाकडून न झाल्याने हा सामना संयुक्त जुना बुधवारने दोन एक गोलने विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उद्या स्पर्धेतील पहिला उपांत्य सामना दुपारी चार वाजता खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात खेळवला जाणार आहे. maza maharashtra news kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.